नमस्कार मंडळी, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत की सोलार कृषी पंपची लाभार्थी यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवायचे आहे, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता ही जी काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन देण्यात आले आहेत, एक म्हणजे महाराष्ट्र मेडा आणि दुसरं म्हणजे Maharashtra M S T C L. म्हणजेच आता या ठिकाणी महाराष्ट्र मेडा म्हणजेच तुम्ही सोलार कुसुम पंपासाठी जर अप्लाय केला असेल तर तुम्हाला मेडा हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे आणि जर तुम्ही महावितरणकडे अर्ज केला असेल तर तुम्हाला Maharashtra M S T C L हे जे काही ऑप्शन आहे ते आता सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर आता मी या ठिकाणी महाराष्ट्र मेडा म्हणजे सोलार कुसुम पंपची यादी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. तर त्यावरती आपण क्लिक केलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून अप्लाय केला आहे तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला सिम्पलमध्ये निवडून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी समजण्यासाठी मी छत्रपती संभाजीनगर हा जो काही जिल्हा आहे तो निवडलेला आहे. खाली आल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या पंपाचा प्रकार निवडायचा आहे, म्हणजे तुम्ही किती एच पीसाठी अप्लाय केला आहे, एक एच पी, दोन एच पी, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी किंवा दहा एच पी यापैकी तुम्ही कोणत्या एच पीसाठी अप्लाय केलं आहे ते सिम्पली तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मी पाच एच पीची मोटर निवडलेली आहे. तुम्हाला तुमची एच पी निवडायची आहे. तेच खाली आलं तर तुम्हाला वर्ष निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म केव्हा भरला होता ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच खाली आलं तर गोवरती आता तुम्हाला टॅप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची यादी आता डाउनलोड स्वरूपात येणार आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण जिल्ह्यामधील ज्यांनी ज्यांनी सोलार पंपासाठी अप्लाय केलं होतं त्या सर्वांचं नाव आता या ठिकाणी आलं आहे. तर आता या ठिकाणी या सर्वांचं नाव म्हणजे तुमचं नाव चेक करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे आता तुम्हाला इथे वरती एक ऑप्शन मिळणार आहे सर्च, त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव आता या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला लगेच दिसून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता इथे एक वरती पाहू शकता, वरती यायचं आहे, इथे सर्चचं ऑप्शन आहे, तर इथे तुमचं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर पाहू शकता, तर आता पाहू शकता या लाभार्थ्याचं नाव यादीमध्ये आलं आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने तुमचं आडनाव टाकायचं आहे किंवा नाव टाकायचं आहे. तर आपण काय नाव टाकलं आहे त्यानंतर पाहू शकता संपूर्ण काही यादी आता तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.